त्या ज्याला नाही यायचं मग तो बी येईन नसल्याला. सरकारनं समजून घ्यावं हे. आणखीन सरकारला मराठा समाज त्यांच्या शब्दावरती आहे, आणखीनही त्यांच्या शब्दाचा सन्मान मराठा समाज करतोय, त्यामुळे विनाकारण त्यांनी असं खवळून नाही घ्यायला पाहिजे.
मुख्यमंत्री म्हणतात पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे अधिवेशन बोलून हे सगळं प्रश्न सोडवला जाईल, तोपर्यंत वाट बघणार का?
नाही ना, काय संबंध आहे? तुम्ही ते महिन्यानी सोडा, आणखीन दोन्ही पिढ्या जाऊ द्या, काय अडचण नाही आम्हाला. आत्ताच चोवीस डिसेंबर पर्यंत मराठ्यांच्या नोंदी सापडल्यात, मराठा आणि कुणबी हे सिद्ध झाले. अहो कुणबी म्हणजे काय लय मोठा विषय, साधारण शब्द होता. अडाणी लोक पूर्वी आमच्या आजोबा पंजोबा शिकलेले नसायचे, ते कुणबी म्हणायचे त्याला. सुधारित शब्द शेती आलाय त्याला, काय वाईट शब्द आहे? आपण तर शेतीवरच बसलो त्या कुणबी कुण शब्दावर. आज्या पंजाचं जर एवढं आपल्याला वाईट वाटतं त्यांच्या शब्दाचं, मग मोठं कोणी केलं आपल्याला? आज्या पंजानीच केलं ना शेवटी. मग पाठीमागच्याची लाज वाटायची गरज काय त्या शब्दाची? फक्त सुधारित झाला. पहिल्यांदा जर ह्या यांना घराला वाडा म्हणायचं आपल्या, आता हाऊस म्हणायला लागलीत, मग का राहायचं बंद करायचं का? डांबरेवर झोपावं का मग आता? असं कुठं असतं का? शब्दात बदल झालाय, फक्त सुधारित झालाय, काय अडचण आहे? पहिल्यांदा हॉटेलला हॉटेल म्हणायचे,
मग तुमचा सगळ्यात जास्त विश्वास कोणावर आहे?
आता रेस्टॉरंट म्हणायला लागले. अं
सरकारमधल्या तीन लोकांपैकी तुमचा आरक्षणाचा मुद्दा तुमच्या मतानुसार सोडवणार असं कोण वाटतं तुम्हाला? तिघापैकी कोणावर जास्त विश्वास आहे?
चोवीस तारखेपासून सगळ्यावरच तुम्ही सगळे चांगले आहेत.
दादा, बच्चू कडू असं म्हणाले की सगळे सोयरे हा अडचणीचा विषय आहे. आपली संस्कृती पुरुषप्रधान आहे, त्याच्या त्यामुळे वडिलांची जात मुलांना लागते, आईची जात मुलांना लागत नाही आणि हा मोठा घोळ आहे आणि हे जर वाढलं तर संपूर्ण जातच संपून जाईल.
ते का ते शब्द लिहायला होते, मला वाटतं त्यांच्या कोणी अपेक्षा नाही, एवढा शब्द त्यांच्यासाठी
अच्छा, बच्चू कडू पलटले का मग?
एक प्रश्न
नाही. असं बी नाही म्हणणार, त्यांच्याकडून आम्हाला नाही ही अपेक्षा, लिहायला तेच होते.
त्यांच्याकडून अपेक्षा काय?
जरांगे पाटील जरांगे
खरं आहे ते बोलावं बस. भाऊनी ते पुढं काय व्हायचं होईल, खरं आहे ते बोला.
चोपन्न लाख नोंदी जे म्हणतोय ना आपण, चोपन्न लाख नोंदी त्या नव्यानं आढळल्यात का जुने जे ओबीसी आहेत ते कुणबी आहेत ते सुद्धा मोजले, काय
तो दिवस उद्यावर आलेला आहे.
नव्यानंच नव्यानंच आढळल्यात, पण असं विचारल्यावर ते म्हणले मला माहीत नाही त्यातलं.
आहे? म्हणजे नवीन चोपन्न सगळा समाज खुश आहे, चोपन्न लाख सापडले, सरकार शांत आहे, चोपन्न सगळीकडे शांत.
पण शक्यतो शंभर टक्के शक्यतो ते दादा सगळ्या नव्या. काल विचारलं पण ते म्हणले माहीत नाही मला त्यातलं, विचारून सांगतो. पण शंभर टक्के त्या नव्यानंच आहेत सगळ्या.
चोवीस नंतर मग आता काय भूमिका असणार आहे तुमची?
आंदोलनकर्त्यावर.
परत तुम्ही उपोषण करणार आहात, नेमकं काय चोवीस नंतर असणार तुमचं?
आजचे उद्या दिवस बघतोच वाट.
तोच तोच प्रश्न आहे महाराष्ट्राला.
कालच्या प- कालचं जे शिष्टमंडळ आलं होतं त्याच्यानंतर काही परत काही बोलणं झालं का सरकारचं? कुणी येणार आहे का आज उद्या म्हणून?
नाही ना, बोलणं नाही झालं, पण ते जाता जाता म्हणले चर्चा सुरू राहून द्या, म्हणलं राहून द्या.
नाही, आता तो दिवस उद्या आलाय, अद्यापपर्यंत काही तोडगा निघाला नाही आणि तोडगा निघेल असं काही चित्र दिसत नाही. काल एवढा वेळ झाला, मग आता शेवटी आंदोलन हा एकमेव पर्याय तुमच्या समोर असणार आहे.
त्यांच्यावरती ते तर पहिल्यापासूनच आहे, उभं आयुष्य मराठ्यांचं आंदोलनातच गेलेलं आहे, ते तर पर्यायचं नाही आहे. कारण ते लोकशाहीनं आम्हाला आंदोलन करणं, भूमिका मांडणं हे हत्यार दिलेलं आहे, ते आम्हाला करावंच लागेल.
हा प्रश्न जर मार्गी नाही लागला, तोडगा जर नाही निघाला, तर आता आगामी काळामध्ये आता लोकसभा निवडणुका लागतायत, तर याच्यामध्ये मराठा आंदोलनाची काय भूमिका आहे?
कुठे भेटणार?
फक्त मराठा आरक्षण, ते मार्गच नाही आमचा, ते ते लय बेकार कार्यक्रम आहे.
मला.
दादा, बच्चू कडू आता माध्यमांशी बोलत होते. बच्चू कडू आता माध्यमांशी बोलत होते, ते तुमच्या भेटीला येणार आहेत. काही चर्चा झाली चर्चा झाली का तुमची?
आपण चांगला प्रश्न विचारला, पण त्यांना काय वाटणं म्हणण्यापेक्षा आज पुन्हा एकदा या सेलू नगरीतून आवाहन करतो की मराठ्यांचे तुमचे लेकरं अडचणीत आहेत, आता तरी शाने व्हा आणि त्या लेकराच्या पाठीशी किमान इथून पुढं उभा राहता आलं तर ताकदीनं राहा, कारण पोरं काहीच करत नाहीत. मराठा समाजाचे बांधव हे आरक्षण मागतायत आणि नोटिसा देऊन त्यांना विनाकारण काय म्हणूयात त्याला, काही कारण नसतानाही दिल्या जात आहेत विनाकारण. जरा जर तुम्ही आपले म्हणून या मराठा समाजाच्या लेकराच्या आणि आंदोलनाच्या पाठीशी उभं राहिले तर बरं होईल. तुम्ही नाही राहिलं तरी मराठा समाज सामान्य सज्ज आहे लढायला, परंतु तुमचा उपकार मराठा समाज विसरणार नाही. हीच योग्य वेळ आहे तुम्ही जरा त्यांच्या पाठीशी उभा राहण्याची आणि सगळ्या पक्षातल्या मराठ्यांचे आमदार खासदार मंत्र्यांनी उभा राहावं, त्या पोरांवर अन्याय होऊ देऊ नये. आणि तुम्हाला बी जर असं वाटत असेल की होऊ द्या अन्याय, आम्ही जाणारच नाही, तर पुढं तुम्हाला आमच्या दारात यायचंय, ही लढाई तर आम्ही जिंकणार आहेत हे ठासून सांगतो.
मराठा समाजाचं जे आंदोलन चालू आहे त्यामध्ये मी सहभागी होणार असं बच्चू कडू म्हणले आणि ते तुमच्या भेटीला येणार आहे. काही चर्चा झाली का तुमची?
नाही, चर्चा नाही झाली, येतील, येऊ द्या, त्यांना दारं खुले आहेत कधी पण. फक्त त्यांनी जे सत्य आहे तेवढं बोलावं एवढीच त्यांना आमची विनंती. जे आहे ते तेच लिहायला होते, त्याच्यावर त्यांनी ठाम राहावं, कारण आम्ही ठाम आहेत, आम्ही बदललेलो नाहीत. नसतं आमची चूक दाखवा, आम्ही शब्द बदललाय म्हणून. शब्द तुम्ही लिहिलेत आणि चारी पण तुम्हीच लिहिलेत.
तुमच्या आंदोलनाची सुरुवात.
आंदोलनकर्त्या आंदोलनकर्त्यावर तीनशे सातशे गुन्हे दाखल झालेले आहेत, ते आजपर्यंत मागे घेतले नाही, याच्यावर काय आपलं?
सरकारने सांगितलं होतं दोन दिवसात अंतरवालीचे आणि एक महिन्याच्या आत पूर्ण राज्यातले घेऊ, तर मला वाटतं किमान दोन महिने झाले आणखी नाही घेतलं, पण चोवीसच्या आत घ्यावं. त्यांच्याबद्दल चांगला संदेश राज्यात पुन्हा जाईल की जनतेचे हे फसवणूक करत नाहीत, दिलेले शब्द पाळतात. किमान ते राज्यातले सगळे सरसकट गुन्हे मागे घ्यायचा शब्द त्यांचा आहे, तसं त्या कागदावरती सुद्धा लिहिलेलं आहे, त्या कागदच त्यांच्यासाठी पुरेसा आहे, त्यांनी ते करावं. नुसत्यात नोटिसा देऊ स्वतःची छाती बडू नये ही आम्हाला विनंती आहे त्यांना, कारण राजगादीवर बसवणारे हीच जनता आहे आणि ज्या जनतेनं बसवलं तिच्याच विरोधात छाती बडू नका की आम्ही नोटिसा सोडल्या. तुम्हाला काय भूषण दाखवायचंय?